Audio Jungle.
Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष निवडणुकींच्या कामाला लागले आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या तयारीसाठी ठाकरे गटाची शिवसेना आता पूर्णपणे सक्रिय झाली आहे. शिवसेना ठाकरे गटात गेल्या काही दिवसांपासून निवडणुकांच्या अनुषंगाने विविध गोष्टी सुरू आहेत. त्यातच काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाने विधानसभा क्षेत्रांसाठी निरीक्षक नेमले होते. आता ठाकरे गटाच्या युवा सेनेनेही कंबर कसलीय. मुंबईतील छत्तीस विधानसभा मतदारसंघात युवा सेनेच्या निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. या सर्व निरीक्षकांना स्थानिक पातळीवरच्या कामाचा आढावा घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आगामी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने युवा सेनेचे नवे निरीक्षक प्रत्येक मतदारसंघात जाऊन युवा सेनेच्या कामकाजाची तपासणी करतील. या तपासणीतून त्यांना महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीसाठी युवा सेनेच्या संघटनात्मक स्थिती कशी आहे याबद्दलची माहिती मिळेल. तसेच निरीक्षकांना मतदारसंघातील शाखांची आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांची सखोल माहिती गोळा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निरीक्षकांनी त्यांच्या दौऱ्यात कोणत्या गोष्टींचा आढावा घ्यायचा याची एक विस्तृत यादी तयार करण्यात आली आहे. यात शाखा अधिकारी आणि गट अधिकारी त्यांच्या पदावर कधीपासून आहेत, त्यांची वये आणि इतर पदाधिकाऱ्यांची स्थिती तपासली जाईल. तसेच आवश्यक असल्यास नवीन पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यासाठी शिफारसी केल्या जातील. यासोबतच स्थानिक पातळीवर युवासेना आणि शिवसेना यांच्यात योग्य समन्वय आहे की नाही हे देखील तपासले जाईल. त्यासोबतच शाखा स्तरावर नियमित बैठका होतात का, शेवटची बैठक कधी झाली आणि एका महिन्यात किती वेळा बैठका होतात याची माहिती घेतली जाईल. तसेच मतदारसंघातील कॉलेजमध्ये युवासेनेची कॉलेज युनिट्स आहेत का, असल्यास त्यांची यादी आणि नसल्यास त्यामागची कारणे शोधली जातील. तसेच महिलांसाठी असलेल्या युती सेनेची सध्याची स्थिती काय आहे, त्या सक्रिय आहेत का आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांची यादीही तपासली जाईल. या निरीक्षकांच्या अहवालावर आधारित पुढील रणनीती ठरवली जाईल. यामुळे आगामी निवडणुकीत ठाकरे गटाची शिवसेना अधिक मजबूतपणे मैदानात उतरण्याची शक्यता आहे.